नमस्कार, मी सुधाकर काशीद, तरुण भारत. हे माझ्यासमोर तीन तरुण उभे आहेत सायकल हातात घेऊन. त्यांचं एकाचं नाव विलास वालावलकर,
हां.
राजकुमार पवार आणि सुभाष मोरे. यांची वय साठ, त्रेपन्न आणि त्रेपन्न. तर हे तिघे तरुण गेली पंधरा वीस वर्ष झालं अ, सायकलवरून फिरतात. ते बाबा लक्झरीने जाऊ शकतात, स्वतंत्र गाडी करून जाऊ शकतात, पण सायकल ही त्यांची एक हौस तर आहे. पण हा सायकल हा व्यायामाचा इतका मोठा आधार आहे की त्यांचा दावा आहे की या वयातही आपण या सायकलमुळे तंदुरुस्त आहे. आज ते राजापूरला निघालेले आहेत. इथे फुलेवाडी टेंबलाबाई तरुण मंडळजवळ नारळ वाढवून ते आपल्या प्रवासाचा शुभारंभ करत आहेत. आणि या सायकलीचं महत्त्व काय हे त्यांना अगदी जवळून माहिती आहे. तर त्या संदर्भात विलासराव.
हां, सायकलचा सगळ्यात चांगला आहे आणि सर्वांनी असा हा व्यायाम करावा.
मी छान. मी सुभाष मोरे. मला आवड पहिला सुरुवातीपासूनच आहे. सायकल पूर्वीच्या काळी मला मिळालं नाही, आता ह्या तीस वर्षात मिळाले, आस्वाद घ्यायला लागलो आहे. भूक पण लागते, फिटनेस राहतो आहे, फ्रेश राहतो आहे, एकदम एनर्जी राहते, पैसे पण बचत होतात आणि आरोग्य पण चांगलं राहतं आहे.
बरोबर.
मी राजकुमार पवार. सायकलमुळे आपला व्यायाम चांगला होतो. हार्टचे वगैरे प्रॉब्लेम असले तर हृदयाचे वगैरे चांगले हे होतात, तर प्रॉब्लेम येत नाही. श्वासोच्छ्वास चांगला होतो तुमचा, त्यामुळे आरोग्य चांगलं राहते. येस.
सायकलीचं महत्त्व व्यायामाच्या व्यायामात तर खूप आहे. रोज चाला, रोज सायकल चालवा असे डॉक्टर नेहमी आपल्याला सांगत असतात. आपण काही क्षण ते ऐकतो आणि नंतर पुढं सोडून देतो. पण या तिघांनी अखंडपणे हा आपला सायकल प्रवास चालू ठेवलेला आहे आणि इतरांना इतरांनीही करावा असं त्यांचं प्रत्येकाला आवाहन आहे. तरुण भारतसाठी सुधाकर काशीद.